छत्रपती शिवरायांचा किल्ला प्रत्येक दिवाळीला करणं ही आमची परंपरा. सो आम्ही तो मेहनतीने साकारायचो आणि आमच्या आयडिया फुकटच्या घेण्यासाठी कांचन आणि तिचा भाऊ अभिजित लपून छपून आमचा किल्ला बघायला यायचे. मी दूध तापत ठेवलं आणि त्याच्यात आलं टाकलं आणि आलं टाकलं, अख्खं ते जवळपास जवळपास दहा एक लिटर दूध सगळंच्या सगळं फाटलं आणि मला रडायची वेळ आली, काय करायचं.
हो, आठवलं मला. सगळं दूध.
मग तेवढ्यात हिनी बहुतेक भांडण दूर करून आली. ती बोलली, थांब आपण एका ग्रुपमध्ये चहा मी सांगतो तुला कसं बनवायचं, तुला सांगितलंय ना. तेव्हा आमचं भांडण मिटलं. प्रत्येक भावना बोलून दाखवायलाच पाहिजे असं नाही. सो आमची ही जी भावना आहे ना ती न बोलून सुद्धा ती बरोबर त्या गोष्टीला सार्थ ठरली आणि आम्ही लवली अरेंज मॅरेज केलं.
हम्म.
प्रपोज मी आता पहिल्यांदा इथे केलं,
प्रपोजच नाही केलं. हो, आम्ही प्रपोजच नाही केलं एकमेकांना. वेगळंच होतं काहीतरी ते, सर खरंच सरप्राईज होतं आणि खरंच छान वाटलं, मजा आली.
मजा आली. काही झालं तरी किती माझी शाळा घेतली तरी तिला शाळेत सोडायला मी असतो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आम्ही सारे खवय्ये जोडीचा मामला या कार्यक्रमात आहे आणि एक अशीच खास जोडी माझ्यासोबत आहे, म्हणजे देवदत्त सर आहेत आणि त्यांची पत्नी आहे. सो सुरुवात इथूनच करेल की देवदत्त सर, तुम्ही ओळख करून द्यावी प्रेक्षकांना त्यांची आणि त्या काय करतायत तेही सांगावं.
तसं मी तिला मिनू हाक मारतो, पण तिचं खरं नाव कांचन आहे. कांचन म्हणजे सोनं म्हणून. सो सोन्याचं आणि माझं जे काही नातं आहे ते जन्मजन्मांतराचं आहे. म्हणूनच कदाचित श्री खंडेराय साकारताना ती सोन्याची जेजुरी होती.
वा. पण आता एक स्वप्न पूर्ण झालंय, रोमॅन्टिक प्रपोज आणि हिरो सारखं प्रपोज करायचं होतं ते आज पूर्ण झालंय. मला खरं तर ऐकायचंय की या जोडीचा मामला नेमका कधी सुरू झाला होता आणि कशी या जोडीची सुरुवात झाली?
कॉलेजला असताना आमचा एन एस एसचा कॅम्प होता आणि तेव्हा म्हणजे आम्ही ओळखत होतो एकमेकांना, पण असं कधी बोलणं वगैरे झालं नव्हतं. पण मग तेव्हा कॅम्पमध्ये ओळखीचा चेहरा असल्यामुळे आम्ही बोलायला सुरुवात केली. मग तेव्हा काही असं ऑड वाटलं नाही, कारण आम्हाला माहिती होतं. आणि मग हळूहळू ते कुठेतरी मग जाणवायला लागलं की काहीतरी आहे <laughs> वेगळं.
पण त्याही अगोदर काय व्हायचं म्हणजे प्रत्येक जी मैत्री कशी भांडणापासून सुरुवात होते तसं. सो नीलम काय झालं की मी किती दुसरी तिसरी चौथी समजा त्या ह्याच्यामध्ये असेल वगैरे, तेवढा लहान, आणि आम्ही पेणला राहायचो तेव्हा. आणि छत्रपती शिवरायांचा किल्ला प्रत्येक दिवाळीला करणं ही आमची परंपरा. सो अगदी ह्या वर्षापर्यंत ती परंपरा तशीच आम्ही कायम ठेवलेली आहे. सो त्या ह्याच्यात आम्ही जेव्हा किल्ला करायचो, सो त्या किल्ल्याला एक स्पेसिफिक तटबंदी असायची. त्याच्यानंतर त्याला कारंज किंवा गुहा किंवा ते तुरुंग कुठे असेल, तो कडा कुठे असेल, छत्रपती शिवरायांचा आसन ते त्या ह्याच्यामध्ये.
एकदम डिटेल्स दाखवायचा तो किल्ला बनवताना.
आणि तेव्हा काही युट्यूबमधनं वगैरे काहीच नव्हतं, तेव्हा फोटोज बघून वगैरे आम्ही अगदी ते करायचो. म्हणजे तेवढी लहान असलो तरी सुद्धा ती अक्कल होती की आपण शिवरायांचा किल्ला साकारतोय, तो परफेक्ट व्हायला पाहिजे. सो आम्ही तो मेहनतीने साकारायचो आणि आमच्या आयडिया फुकटच्या घेण्यासाठी कांचन आणि तिचा भाऊ अभिजित लपून छपून आमचा किल्ला बघायला यायचे. मग तेव्हा मी हाकलायचो ना, नाही चला निघून जा तुम्ही, आमच्या आमच्या आमचा किल्ला तुम्ही नाही बघायचा, आमच्या शिवरायांचा किल्ला आहे तो, तुम्ही तुमचा किल्ला करा वगैरे.
सो तेव्हा आमची भांडणं व्हायची ती. आणि कसे माझे आई वडील आणि कांचनचे आई वडील पहिल्यापासूनच ओळखीचे असल्यामुळे सो त्या या गोष्टीकडे मजेमध्ये घ्यायचे. पण नंतर आता ते नात्यामध्ये निर्माण झालेलं आहे. कारण जेव्हा मी एन एस एस कॅम्पला गेलो तेव्हा तेव्हा एन एस एस कॅम्पच्या ह्याच्यात तर जबरदस्त किस्सा होता. मी पेणच्या कॉलेजमध्ये तेव्हा शिक्षण घेत होतो आणि मी सेकंड इयरला, ती फर्स्ट इयरला अशा होतो. सो माझा एक मित्र आहे दीपक शर्मा म्हणून. सो तो बोलला, आम्ही दोघंही, मी आणि दीपक, आम्ही दोघंही अगदी मिशनरी स्कूलपासून आम्ही एकत्र होतो लहानपणापासून, अगदी lower K G, junior K G तिथपासून. तर तो म्हणाला की आपण एन एस एस कॅम्पला जाऊया. म्हटलं अरे एन एस एस कॅम्पला कशाला जायचं, त्या तिकडे जाऊन काय कामं करायची का वगैरे. म्हटलं नको. तो बोले काम करूया, जाऊया, सरांनी सांगितलं तर एक दिवस थांबून परत. पण ठीक आहे. म्हणून आम्ही काय केलं, त्या तिकडे गेलो आणि गेटच्याच त्या तिकडे ना आम्ही आमच्या सॅक ठेवल्या होत्या, जेणेकरून ते भाषण वगैरे झाले की तशा सॅक घेऊन पळून जायचं. मग म्हटलं चला एक दिवस थांबूया. मग नंतर माझा एक दुसरा मित्र महेंद्र घरत, ज्याला मी मट्या बोलतो, तर तो सुद्धा होता. त्याच्यानंतर एक श्रीधर तांडेल, हे असे एकदम जवळचे मित्र होते. तर मग ते म्हणाले थांबा रे जरा. मग आम्ही अजून एक दिवस थांबलो. मग नेमका आमचा ग्रुप त्यांनी फॉर्म केला की एक पाच पाच ग्रुप केले जातात आणि नेमके आम्ही एकाच ग्रुपमध्ये आलो. कारण मी तेव्हा तिला बघितलं होतं, अरे ही ना लहानपणी आमचा किल्ला बघायची, नेमकी ती माझ्याच ग्रुपमध्ये.
एवढंच होतं तोपर्यंत.
आणि मग एकदा काय झालं, आमच्यावर जेवणाची वेळ आली. सो मला चहा करता येतो, पण सगळ्यांची फरमाईश होती की आल्याचा चहा, जो मला कधीच येत नाही. सो म्हटलं ठीक आहे. मी दूध तापत ठेवलं आणि त्याच्यात आलं टाकलं आणि आलं टाकलं, अख्खं ते जवळपास जवळपास दहा एक लिटर दूध सगळंच्या सगळं फाटलं.
हो, आठवलं मला. सगळं दूध.
आणि मला रडायची वेळ आली, काय करायचं. मग तेवढ्यात हिनी मध्ये एक भांडण दूर करून आली. ती बोलली थांब, आपण एका ग्रुपमध्ये चहा मी सांगतो तुला कसं बनवायचं, तुला सांगितलंय ना. मग तिने मग ते पाणी घेऊन सगळे करून वगैरे, मग तेव्हा आमचं भांडण मिटलं. आणि मग मग हळूहळू त्याच्यामध्ये, आणि ह्याला ह्याला जे साक्षीदार म्हणजे ते माझे मित्र दीपक शर्मा किंवा महेंद्र घरत, श्रीधर तांडेल, रमेश पाटील, हे सगळे माझे जे मित्र आहेत ना, त्या सगळ्या गोष्टींना काय म्हणतात त्याला साक्षीदार आहेत.
साक्षीदार.
आणि तिच्या मैत्रिणी सुद्धा मनीषा आणि प्रिया ह्या अगदी साक्षीदार आहे सगळ्या गोष्टीला. सो आम्ही त्या कॅम्पमध्ये एकत्र आलो आणि
म्हणजे शेवटी तेच असतं ना, एक खाण्याचा पदार्थ येतो आणि सगळं एकत्र होऊन जातं.
हा करेक्ट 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 करेक्ट
तसे तुमच्या दोघांचं नातंही एकत्र.
correct
पण पुढाकार कोणी घेतला होता? कोणी कोणाला प्रपोज केला होता?
प्रपोज मी आता पहिल्यांदा इथे केलाय.
प्रपोजच नाही केलं. हो, आम्ही प्रपोजच नाही केलं एकमेकांना.
डायरेक्ट लग्नाची मागणी.
सी कसं असतं, लग्नच असं नाही, आपण मित्रमैत्रिणी आहोत, एकत्र आलोय, चला आयुष्यभर एकत्र राहूया.
अ, हम्म.
सो त्यामुळे प्रपोज किंवा असं काय हे नाहीच काय झालं. आणि मी म्हटलं ना मगाशी, मी तेच म्हटलं की प्रत्येक गोष्ट असते ती आपल्याला बोलूनच, नो डाऊट बोलून दाखवायलाच पाहिजे, पण प्रत्येक भावना बोलून दाखवायलाच पाहिजे असं नाही. सो आमची ही जी भावना आहे ना ती न बोलून सुद्धा ती बरोबर त्या गोष्टीला सार्थ ठरली.
हम्म.
आणि आम- आम्ही लवली अरेंज मॅरेज केलं.
वा, खूप छान. पण आता मला हे ऐकायचं की किती वर्षांनी लग्नाचा हा प्रपोज फायनली झालाय, हा किती वर्ष झाली
ते ते
हे
लग्न?
ते किती वर्ष करते बोलायचं नाही,
<laughs> पण कसं वाटलं आज जेव्हा प्रपोज करण्यात आला?
खूप छान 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 वेगळंच होतं काहीतरी ते, सर खरंच सरप्राईज होतं आणि खरंच छान वाटलं, मजा आली.
मजा आली.
<laughs>
येस, पण आता जसं म्हटलं की लग्नाचं ते सांगायचं नाही की किती वर्षांनी केलाय, एक काहीतरी किस्सा सांगणार होते तोच ऐकायचंय मला.
नाही, मी म्हणतात ना की अ, अगोदर असं म्हटलं जायचं की अ, पुरुषाला त्याचा पगार आणि हिरोईनला तिचं वय विचारायचं नसतं. आता तसंच उलट झालंय की अ, जे माता भगिनी स्त्री वर्ग आहे त्यांना त्यांचा पगार आणि पुरुषाला म्हणजे हिरोला त्याचं वय विचारायचं नसतं.
नक्कीच. पण मला काय सांगणार की आज एक वेगळी डिश बनवली, मी पण पहिल्यांदाच बघितली की समुद्री मेथीची कोशिंबीर अशी बनवण्यात आली आहे. आणि जेव्हा एकत्र किचनमध्ये काम केलं जातं तेव्हा नेमकं कसं घरात वातावरण असतं?
अ, हा याला तसं बनवता येतं, म्हणजे नॉनव्हेज पर्टिक्युलरली तो बनवतो, छान बनवतो.
चलिए सर, थोड़ा आपको ना अ, पीछे नहीं, आप वो है हाँ, इधर एक मिनट थांबा.
फक्त तो जो काही त्या स्टोवच्या समोर उभा राहतो ना, की मला तिथे इंटरेस्ट नसते, मला काहीच करता येत नाही.
रोल.
त्यामुळे आम्ही दोघं तिथे नाही एकत्र काम करू शकत, आयदर तू किंवा मी.
ठीक है, थोड़ा हाँ अ, संकट थोड़ा सा अ, शिबू थोड़ा उस
ह्याच्यावरून थोडेसे वाद होतात आमचे.
आ- आमचा ओटा जवळपास एक अ, बोलतो ना एक सतरा एक फूट एवढा मोठा असेल, सतरा अठरा फूट एवढा मोठा ओटा आहे समोरचा.
तरफ गया, ब्रिज की तरफ, तो भी चलेगा. अशोक हांडे को बहुत है उसमें. हाँ, बस कॉम्पैक्ट और बस. चल, यस, रोल रोलिंग, ॲक्शन.
बाकी आजूबाजू केलं तर एवढं तेवढा ओटा सुद्धा आम्हाला पुरत नाही तो ओटा. पण एवढं सांगतो की जेव्हा ती असते तेव्हा मला सुद्धा म्हणजे मी असतो त्या तिकडे, तिला वावरता येत नाही, पण ते दोनच मिनिटं, नंतर दोन तासासाठी तिचा सगळा कब्जा असतो, मला वावरता येत नाही त्या तिकडे.
एक मिनिट थांबा, एक मिनिट, सॉरी शिबू, तेरे इधर ये चीज तरीके से उठा रहा है, आ रहा है क्या?
पण मला हे विचारायचं की एक सवय ही बदललीच पाहिजे अशी कोणती आहे सर?
परफेक्ट.
याने चहा, खूप चहा पितो, खूप म्हणजे खूप.
त्याच्यावर थोडं वर पाहिजे अजून पकडायला. हा, ठीक आहे, थोडस वर पकडा.
आता पण त्यांनी, आता पण त्याचं लक्ष चहाकडेच आहे.
एक मिनिट एक मिनिट,
वर पकडा थोडस. चला, सॉरी, रोलिंग आहे, ऍक्शन,
ते बघ काय
बरं हे हे जे आहे हे खास आम्ही केलेलं नाहीये, हे कोइन्सिडेंटली तो चहा आलाय त्या तिकडे.
पुन्हा एकदा.
पण दिवसात ना किती कप चहा पिला जातो?
नाही, न मोजलेलंच बरं.
नाही पण खूप
इतकं?
इतक्या वेळा चहा पितो
कमी झालाय आता, पाच सहा कपच होतात जास्त.
पण ते एक पदार्थ जे फार छान बनवतात असा कोणता आहे?
तो. तो बनवतो तो नूडल्स,
नूडल्स खूप छान बनवतात.
कारण त्याला ते आवडतात खायला, त्यामुळे तो खूप छान बनवतो. पण नूडल्स म्हणजे चायनीज पद्धतीने नाही हं, तो त्याची वेगळी पद्धत आहे.
नॉर्मल.
सगळ्या भाज्या वगैरे असं भरपूर काय काय घालून तो बनवतो, पण ते छान बनवतो.
पण मी सध्या नूडल्स आहेत ना ते मी अं, ज्या नॉर्मली आपल्याला मिळतात त्या नाही मी वापरत, मी मिलेट नूडल्स वापरतो.
हम्म.
मिलेट म्हणजे जन नाचणी, हा आ- आटा, अ, नाचणी आटा किंवा नाचणी म्हणजे मिलेट्स, त्याच्या ज्या नूडल्स आहेत ना त्या खूप छान आहेत, पौष्टिक पण आहेत आणि भाज्या किंवा त्याच्यामध्ये केलं ना तर जे जे व्हेजचे जे दिवस आहेत ना त्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रोटीन्स चांगले मिळतात.
आटा आटा किंवा मिलेट. हम्म हम्म.
वा. पण मला हे विचारायचंय की एवढे फिट आहात, म्हणजे आम्हाला असं वाटतं की नेहमी डाएटच करत असाल, पण बायकोने बनवलेला एक पदार्थ ज्यावर सगळं डाएट विसरलं जातं, हे कोणतं?
ती ओव्हरऑल ती सगळेच पदार्थ म्हणजे वरण, फोडणीचं वरण, भात आणि बिरडं असेल ना तर सिरियसली सांगतो मी सगळं बाजूला ठेवतो. आणि आमच्या ते गणपतीमध्ये नेहमी हे केलंच जातं. इव्हन ती नॉनव्हेज सुद्धा जे बनवते, सी नॉनव्हेजचं असं आहे ना की व्हेज प्रोटीन्स माझा पिंडच तो आहे, त्यामुळे व्हेज प्रोटीन आहे तेवढे मला पुरेसे नसतात. सो त्यामुळे मला नॉनव्हेज सुद्धा मला खायलाच लागतं. आणि ती नॉनव्हेज खूप छान बनवते. सो तिला सांगितलं ना की असं असं पदार्थ बनवते ती, म्हणजे ते सगळेच पदार्थ चांगले बनवते.
Yes. पण यासोबतच एक
आणि आणि काय असतं, भूक लागल्यानंतर काही बनवलं तरी ते आपल्याला गोडच लागतं ना.
काही.
<laughs>
यासोबत मला विचारायचंय की बायको जेव्हा शिक्षिका असते तेव्हा नेमकं कसं असतं?
तेव्हा घरी शाळा घेतली जाते, दारी शाळा घरी शाळा, दारी लहान मुलांची शाळा, घरी माझी शाळा.
पण कशा पद्धतीने शाळा घेतली जाते, किती चुका केल्या जातात दिवसात असं वाटतं?
कसं आहे, त्याचं स्केड्यूलच वेगळं असल्यामुळे त्याच्या सगळ्याच गोष्टी आपल्या नॉर्मल ह्याच्यापेक्षा सगळ्या वेगवेगळ्याच आहेत काहीतरी. पण मग त्याला हे असं सारखं चहा नको घेऊ किंवा असं काहीतरी त्याला हे करायला लागतं की अरे नको इतका चहा पिऊ, किंवा मग झोपायचं तर मग तो झोप पूर्ण कर, अशा गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी. पण ठीक आहे, तो त्याच्या कामाचा भाग असल्यामुळे त्याला ते नाही मॅनेज होत. पण तरी मला असं वाटतं की त्याची झोप पूर्ण व्हावी, त्याने चहा कमी प्यावा, त्याच्यावरून थोडंसं लागतं जरा.
म्हणजे ही बायकोची काळजी आहे शेवटी ओव्हरऑल.
ऑफकोर्स काळजी असतेच ती, नो डाऊट. पण काय झालं, काही सवयी झाले लागलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, जेव्हापासून मी मालिका वगैरे करायचो, सो तेव्हा डे नाईट असायचं शूट, दीड दीड शिफ्ट असायची, त्यामुळे झोप ही फक्त चार किंवा पाच तास, ती अजून सुद्धा तीच सवय लागली.
हम्म, त्याला ती सवय लागली आहे.
त्यामुळे समजा मी रात्री मोबाईल बघत बसेन किंवा काय करत असेन तर त्याच्यावर ती ओरडते लगेच शाळा. पण एक आहे की काही झालं तरी किती माझी शाळा घेतली तरी तिला शाळेत सोडायला मी असतो, हे मात्र खरं आहे.
येस, आणि तेही रोज.
नित्य नियमाने अगदी जेव्हा जेव्हा मी असतो तेव्हा मी अगदी जातो. आणि त्या ह्याच्यामध्ये ना कुठे सेलिब्रिटी वगैरे हा प्रकार हा नसतो, कारण त्यावेळी फक्त आपण ना काय असतो, आपण एक लाईफ पार्टनर असतो किंवा आपण एक फॅमिलीचा एक भाग आहोत. सो समजा ती शाळेत जाणार आहे, ती सेफली जावी, कारण आमच्या रस्त्यांचे जे काही प्रकार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल नवीन सांगण्याची काही गरज नाही. सो त्याच्यामुळे बाईक घेऊन जाणं त्या तिकडे किंवा स्कूटी घेऊन जाणं तिला, ते खूप टेन्शनची गोष्ट असते. म्हणून कधी समजा मी नसेन आणि ती शाळेत गेली स्कूटीवर ना किंवा काय, मी तिला फोन करतो, पोचलीस का, किंवा तिला सांगतो फोन करायला.
हम्म.
कारण काय, याचं कारण एकच आहे, आमच्या इथले रस्ते चांगले असते ना तर हे कधीच टेन्शन नसतं. पण काय करणार, आमच्या इथले लोकच अशी आहेत की असे खड्डे मग असे I love my Alibag very much.
यासोबत विचारायचं, जसं मालिका म्हटलं आणि आत्ताच आम्ही एक लुक बघितलेला जो एका चित्रपटाचा होता आणि कमाल लुक होता. आणि जेव्हा नवरा सेलिब्रिटी असतो तेव्हा जेव्हा शाळेत सोडायला येतात तेव्हा पालकांच्या अशा काय प्रतिक्रिया येतात की आम्ही त्यांची ही मालिका बघितली, आम्ही त्यांचा तो लुक बघितला, अशा कशा पद्धतीने प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत येतात?
सांगतात ना, स्टुडंट सुद्धा सांगतात की हे पाहिलं, ही मूवी पाहिली किंवा काही जे वेगवेगळे होतात कार्यक्रम किंवा कुठे फोटो शेअर केले गेले असले तर ते पाहतात आणि ते देतात रिप्लाय की आम्ही हे पाहिलं वगैरे. आणि आणखीन सांगतात की आम्ही सगळ्यांना सांगतो हे आमच्या टीचर आहे. <laughs>
पण यासोबत तो लुकची खूप खासियत होती, म्हणजे तो लुक बघितला की आम्हाला कळालंच नाही की हे तुम्ही आहात. सो त्या लुकबद्दल ऐकायचंय, कशा पद्धतीने केलं गेलं?
सी नीलम, <clears throat> मैत्री मूवीज म्हणजे जे पुष्पा मेकर्स जे आहेत, सो त्यांचा प्रोजेक्ट रॉबिनहुड आणि त्यांनी माझं आदिपुरुषमधलं काम बघितलं होतं. सो त्यांना एक त्या धाटणीचा हट्टाकट्टा असा ऍक्टर हवा होता आणि त्यांना मी आवडलो त्या टीमला, म्हणून त्यांनी मला ऑफर केली, मी ऍक्सेप्ट केलं. कारण टॉलिवूडचा तो माझा म्हणजे तेलुगूचा दुसरा मूवी, साऊथचा दुसरा मूवी. लुक टेस्ट झाली आणि त्या लुक टेस्टमधनं हे काही फोटो सिलेक्ट केले की हा लुक ठेवायचा का हा लुक. तर मी सुद्धा ते बोलले की सर तुमचे काही सजेशन्स आहेत का, तर मी त्यांना तो आत्ता जो करंट जो लुक आहे ना तो सजेस्ट केलं की हा ठेवा रॉ एकदम. पण त्याच्या अगोदर जे काही लुक टेस्ट केले ना ते मला शेअर करायची इच्छा झाली आणि तो मूवी आता रॉबिनहुड रिलीज झाला, खूप चांगला त्याला प्रतिसाद मिळाला. पण तेवढाच प्रतिसाद ह्या सुद्धा फोटोजना मिळाला. म्हणजे सगळीकडे बघतो मी, लोकांना एवढं त्याचं हे हे झालं की ज्यांनी मला त्या भरजरी सगळ्या याच्यामध्ये बघितलंय तोच रॉ लुक माझा. सो मला सो फार बरं वाटलं की अरे हा, आपण जी मेहनत घेतली होती ना ती सार्थ ठरलेली आहे, देवाने ती सार्थ ठरवली आहे.
नक्कीच. आणि तसंच या कार्यक्रमाला देखील प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो आणि मला असं वाटतं की हा कार्यक्रम म्हणजे मला असं वाटतं की माझ्यासाठी नॉस्टॅल्जिया आहे, म्हणजे आई बघायची, ते साहित्य कृती सगळं लिहून ठेवायची आणि तसं बनवायची. सो हा कार्यक्रम आणि तुमच्या घरचं नातं कसं आहे सुरुवातीपासून?
हो, आमच्याकडे सुद्धा कार्यक्रम अगदी म्हणजे मा- माझ्या सासूबाई, मम्मी त्याही आवडीने बघतात. मुळात कसं आहे, खाण्याची पण आवड आहे आणि पदार्थ बनवण्याची सुद्धा आवड आहे. इवन माझ्या मुलाला सुद्धा आवडतात. तोही खूप सुंदर, म्हणजे मी तर म्हणते की तो आता इंजिनियर झालाय, पण तो इंजिनियर नसता झाला तर कदाचित शेफ झाला असता. त्यामुळे त्यालाही खूप आवड आहे आणि आम्ही बघतो आवडीने. <laughs>
येस. पण या जे, अ, कार्यक्रमाचं शीर्षक गीत असतं, जे टायटल सॉन्ग, तेही खूप अट्रॅक्टिव्ह आहे, त्याच्या काही
नाही, मेन म्हणजे शेवटी लाडकी झी मराठी आहे, तर त्याच्यामुळे <clears throat> Shri Khanderay साकारताना झी मराठीने खूप मोठा सपोर्ट केला होता त्यांच्या प्लॅटफॉर्मवर. सो तेव्हा सुद्धा आम्ही सारे खवय्येमध्ये होतो, त्याच्यानंतर किचन कलाकार ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही होतो. सो आणि हे सगळं करणारा तो माझा मित्र संकर्षण. सो त्याच्यामुळे हे जे काही आहे ना ते एक मस्त संमिश्रण जे आहे ते खूप छान आहे.
म्हणून म्हटलं की जेव्हा मला सांगितलं की असं असं, म्हटलं अरे ऑफकोर्स मी माझ्याच घरी येईन. सो मग या इथे यायचं तेव्हा मग काय रेसिपी करायची, तर कांचनने सजेस्ट केलं की आपल्या अलिबागची जी खासियत आहे ती आपण या इथे दाखवूया, व्हेजमध्येच येते. सो म्हणून आम्ही ती रेसिपी या इथे दाखवणार. बघा काय येते.
नक्कीच सगळे बघतील आणि सगळ्यांना ही रेसिपी आवडणार देखील आहे, कारण माझ्यासाठी देखील बघताना ती खूप नवीन होती. पण एक शेवटचा प्रश्न विचारायचा, असं कोणता वियर्ड पदार्थ जो तुम्ही कुठेतरी खाल्ला असेल, असा कोणता एक आठवतो का?
आहे.
शेपूची भाजी, शेपूची भाजी, आई शपथ मी कधीच कधीच म्हणजे मला तो वास, माझ्या मम्मीला प्रचंड आवडते शेपूची भाजी, प्रचंड आवडते.
आपण अ, हाँगकाँगला गेलो होतो तेव्हा जे काही होतं, म्हणजे आपण इमॅजिन नाही करू शकत.
आणि हा आणि एशियन कंट्रीजमध्ये जो फिश ऑइल आणि पोर्क ऑइलचा जो वास जो आहे तो कुठे गेलं तरी, म्हणजे आम्ही, मी आणि कांचन आम्ही अक्षरशः इंडियन कुझाईन शोधत होतो.
हा हा ऍक्च्युली
<laughs> मॅगडीमध्ये गेलो होतो इथे तरी तिकडे सुद्धा तेच, म्हणजे आम्ही कुठेच आम्हाला प्रॉब्लेम नाही, पण आम्हाला त्या तिकडे प्रचंड प्रॉब्लेम.
आम्ही इंडियन रेस्टॉरंट शोधली.
म्हणजे या दोन गोष्टी, एक फिश ऑइल पोर्क ऑइल ते, आणि दुसरं म्हणजे शेपूची भाजी.
येस, सो आता आपण लवकरच परत एकदा भेटूयात मला असं वाटतं आणि खूप गप्पा मारूयात.
बापरे,
तुमच्यासोबत तर आम्ही खूपदा मारत असतो, पण यांच्यासोबतही लवकरच मारू. So thank you so much.
Thank you.
खूप धन्यवाद. इट्स मजाला माझ्याकडनं आणि कांचनकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.